मैत्री ही काचेसारखी पारदर्शक असावी, पण कधीही तिला तडा जाऊ देऊ नये, तर ती हिऱ्यासारखी चमकणारी असावी. सुख आणि दुःख हे माणसाच्या आयुष्यात येणारे ऋतूच आहेत. फरक एवढाच आहे की ते कधी येतात आणि कधी जातात त्याचा निश्चित असा कालावधी मात्र नसतो. तुमच्याकडे असलेली वस्तू ही 1 रुपयाची असो किंवा 1 लाख रुपयाची असो, पण ती तुमच्या स्वकष्टाची असावी, तरच ती तुम्हाला समाधान देईल. लहानपणी माणसाकडे पैसा नव्हता, पण ओठावरती हसू होतं आणि मनात समाधान होतं. जिथे पडेल तिथं झोप लागायची. पण आज लाखो रुपये जवळ असतात, पण माणूस खळखळून हसणंच विसरून गेला. झोपेसाठी सुद्धा गोळ्या घ्याव्या लागतात. लहानपणी कधी काहीच नव्हतं, पण समाधान भरपूर होतं. गेले ते दिवस निघून, राहिल्या फक्त आठवणी. आपल्या मनाचे दरवाजे हे कायम उघडे असावे, तरच माणसाला विचारांची देवाणघेवाण चांगल्या प्रकारे करता येते. जेव्हा दुःख असेल तेव्हा देवाला आठवण्याचा हक्क हा त्याच लोकांना असतो ज्यांनी त्यांच्या सुखाच्या काळात देवाचे मनापासून आभार मानलेले असतात. आपण कुणासाठी काय केलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा कधीतरी आपल्या वाईट काळात आपल्यासाठी कोणी काय केलं याची जाणीव ठेवणे हे खूप गरजेचे असते. कधी कधी माणसाचा स्वभाव मनमोकळा असला की त्याचा गैरफायदा घेणारे लोकही भरपूर असतात. म्हणून समोरचा माणूस ओळखूनच आपला स्वभाव हा व्यक्त करायला शिका. जेव्हा परिस्थिती आपल्या विरोधात असते तेव्हा आपली हिंमत आणि आपला आत्मविश्वास हा दुप्पट असायला हवा, तरच आपण त्या परिस्थितीतून बाहेर निघू शकतो. लोकांना तुम्ही आवडणं आणि लोकांना तुमची किंमत असणं यात खूप फरक आहे. जगातील सगळ्यात महागडा गुरु हा वेळ असते, कारण माणसाला वेळ जे शिकवू शकते ते कोणतेही पुस्तक किंवा कोणताच शिक्षक शिकवू शकत नाही. जर एखाद्या व्यक्तीला समजावून सांगून देखील जर तो ऐकतच नसेल तर स्वतःच्या मनाला सांगावं की या व्यक्तीसाठी आपला वेळ वाया घालवून आपणच खूप मोठी चूक करत आहोत. स्वतःकडे जास्त नसतानाही एखाद्याला फक्त गरज आहे म्हणून आपल्याकडील वस्तू जो दुसऱ्याला देण्याची हिंमत ठेवतो तोच खरा दानशूर असतो. एकदा स्वतःहून स्वतःला खुश ठेवण्याची सवय लागली की मग सोबत कोणी असलं किंवा नसलं तरीही माणसाला काहीच फरक पडत नाही. म्हणून इतरांच्यापेक्षा पहिल्यांदा स्वतःला खुश ठेवायला शिका. ज्या लोकांच्या अंगी चांगुलपणा हा गुण असतो ते लोक कायम दुसऱ्यांना क्षमा करण्याचे काम करतात. कधी कुणाचा सहसा ते तिरस्कार करत नाहीत. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.